सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत अरमान संजय पवार यांनी नैना विभागातील भ्रष्टाचाराचे एक कथित प्रकरण उजेडात आणले आहे. श्री पवार यांनी ट्विटरवर श्री प्रशांत भांगरे, नैना अधिकारी यांचा समावेश असलेले रेकॉर्ड केलेले संभाषण शेअर केले. श्री भांगरे आणि त्यांचे सेटलमेंट एजंट श्री प्रताप नलावडे, जे सध्या सिडको येथील सामाजिक सेवा विभागात कार्यरत आहेत, अगोदर तेही नैना सिडकोमध्ये होते. रेकॉर्डिंगमध्ये श्री भांगरे श्री महेश पाटील यांच्याशी चर्चा करतात आणि त्यानंतर नलावडे यांच्यातर्फे मेसेज येतो की सेटलमेंट करून महेश पाटील यांना शांत राहण्याचं आवाहन केलंय. पवार यांनी अशा भ्रष्ट कारभाराचा तीव्र शब्दात निषेध केला आणि या प्रकरणाची सखोल विभागीय चौकशी करण्याची मागणी करत संबंधित अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.